अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता बघा, आता नेमकीच दिवाळी गेलेली आहे, हा व्हिडिओ थोडा उशिरा आलेला आहे, पण दिवाळीनंतर सुद्धा आता दिवाळीमध्ये आपण भरपूर असे उपाय केलेले आहे ज्यामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरात जर का बोलवायचं असेल किंवा आपल्या घरात जर का माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्याला हवा असेल तर आपण काय करू शकतो, असे भरपूर उपाय आपण ह्या दिवाळीमध्ये केलेले आहेत. पण त्याचबरोबर आता ह्या दिवाळीनंतर सुद्धा आपल्याला अशी असं वाटतं की आपल्या घरात देवीने कायमस्वरूपी इथेच असावं, कायमस्वरूपी देवी माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करावा. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, नक्की आपण कोणत्या गोष्टी करायला हव्या ज्याच्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव अखंड राहील आणि ती आपल्यावर प्रसन्न होईल. त्यासाठी काही दहा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, ते नक्की आवर्जून ऐका. आणि त्या दहा गोष्टी जर का तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यात करत राहिलात तर नक्कीच माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल आणि तुम्ही धनवान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि धनवान होण्याचे हे साधे सोपे आणि खूप सोपे असे उपाय आहे हे मी तुम्हाला सांगते. नक्कीच हे दहा उपाय तुम्ही केले तर तुम्हाला त्यातनं बरेचसे असे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील आणि त्यातनं तुम्हाला भरपूर असे अनुभवसुद्धा येतील की हो, खरंच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न झालेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात पहिले म्हणजे बघा, आपल्या आधीच्या काळामध्ये सगळ्यात आधी काय व्हायचं, जेव्हा स्त्रिया घरातनं सकाळी म्हणजे सकाळी जेव्हा उठायच्या, सर्वात आधी त्या बाहेर जाऊन त्यांचं उमरा पूजन करायचे. म्हणजे सगळ्यात आधी बाहेर जाऊन सगळ्या बाहेरची झाडझोड करायच्या, तिकडे स सडा रांगोळी करायच्या, मग अंगणात रांगोळी काढायच्या, तिथं तिथली पूजा वगैरे करायच्या आणि मग घरातली झाडझूड वगैरे करायच्या. ह्या सगळ्या गोष्टी. आणि आधी गाईच्या शेणाने सारवसरव असायची, तर त्या सगळ्या गोष्टी आधी खूप व्हायच्या. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा ही कायम त्या घरात असायची, त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती असायची. त्यामुळे आजकाल सुद्धा जर का तुम्हाला हे हवं असेल तर रोजच्या रोज तुमचं उमरा पूजन किंवा दहेली पूजन ज्याला म्हणतात, उमऱ्याची पूजा ही सदैव झालीच पाहिजे. दिवसातनं सकाळी असू दे, संध्याकाळी असू दे, कुठलीही एक वेळ ठरवून घ्या आणि त्या वेळेत तुमच्या उंबरठ्याचं पूजन हे रोज झालंच पाहिजे. कारण उंबरठा हे आपल्या घराचं आरसा असतो आणि तिथून जो कोणी आत शिरतो त्याची पॉझिटिव्हिटी किंवा त्याची निगेटिव्हिटी ती आपल्या घरात शिरत असते. पण तीच जर का सुशोभित, सुंदर आणि व्यवस्थित पूजा केलेली असेल तर कुठलीही नकारात्मक गोष्ट त्यातनं आत जाऊ शकत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या घराचा उंबरठा हा सदैव पूजलेला हवा. रोज त्याची पूजा केली तर अतिउत्तम तुम्हाला त्याचे छान असे रिझल्ट्स बघायला मिळतील. दुसरं म्हणजे सगळ्यात पहि पहिलं पहिली जी पोळी तुम्ही करता ती पोळी तुम्हाला गाईच्या नावाची करायची आहे. त्यातनं अतिउत्तम जर का तुम्ही ती पोळी गाईच्या नावाची पोळी जी आहे ती गुळाची पोळी केली किंवा त्या पोळीवर गूळ घालून तुम्ही जर का गाईला खाऊ घातली तर नक्कीच, म्हणजे गाईच्या नावाची पोळी काढून ठेवायची आणि त्याच्यात गूळ घालून गाईला खाऊ घालायचं. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही रोज केलं तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा ही सदैव तुमच्यावर राहतेच. त्यानंतर दर शुक्रवारी करायचं काय आहे, तुम्हाला पाच कवडी घ्यायच्या आहेत, थोडं केसर घ्यायचं आहे, चांदी किंवा तांब्याचा तांब्याचा सिक्का किंवा कॉईन घ्यायचा आहे आणि त्यानंतर अष्टलक्ष्मीचं नाव घेऊन तुम्हाला त्या गोष्टीची पूजा करून म्हणजे त्या गोष्टी हातात घ्यायच्या आहे, अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहे आणि ह्या गोष्टी पाच कवड्या, केसर आणि चांदी किंवा तांब्याचा कॉईन ह्या तुम्हाला हातात घेऊन अष्टलक्ष्मीची नावं घेऊन तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. असं तुम्हाला दर शुक्रवारी केलं किंवा तेच दरवेळेस दर शुक्रवारी त्याला सिद्ध केलं तर त्याच्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा ही अखंड आपल्यावर राहते. त्यानंतर दर शुक्रवारी अन्नदान करा, काही असू दे, अगदी कुमारिकेची ओटी भरा, साखरेनी ओटी भरा, कोणालाही एखादं फळ खायला द्या, कोणालाही कोणतीही तुमच्या घराबाहेर झाडू मारणारी वगैरे बाई असेल तिला काहीतरी दूध द्या, काहीही द्या, पण शुक्रवारी अन्नदान हे झालंच पाहिजे असं म्हटलं जातं. त्यानंतर शुक्रवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पिंपळाच्या झाडाचं पूजन हे शुक्रवारी करायला हवं, कारण माता लक्ष्मीला आवडतं की ज्या व्यक्तीची पू-, ज्या व्यक्ती, जो व्यक्ती भगवान विष्णूंची पूजा करतो त्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे पिंपळ, पिंपळाची पूजा तुम्हाला करायची. पिंपळाची पूजा म्हणजे तुम्हाला दर संध्याकाळी सायंकाळी तुम्हाला तिथे जाऊन दिवा लावून यायचा आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. घरात तुम्हाला पिंपळाचं झाड लावायचं नाही, बाहेर जाऊन मंदिराच्या जवळपास असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ते करायचं आहे. हे फक्त शुक्रवारी करायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, रविवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं नाही, कारण रविवारी असा वरदान अलक्ष्मीला मिळालेला आहे की रविवारी अखंड वास अलक्ष्मीच्या त्या इथे असतो आणि जो कोणी रविवारी पिंपळाची पूजा करतो त्याच्या मागे कायम दरिद्रता असते, म्हणजे कायम अलक्ष्मीचा वास असतो. त्यानंतर बघा, तु-, अ, गोष्ट तुम्हाला सहावी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे दर बुधवारी तुम्हाला गणपतीची पूजा करायची आहे. गणेशाला गुळाचा, चण्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि हा चण्याचा आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला एक कन्या, तीन कन्या किंवा पाच कन्यांना वाटायचा आहे आणि उरलेला तो तुम्हाला स्वतः घरातल्या कुलस्त्रीनी खायचा आहे. असं केल्याने सुद्धा घरातली जी काही धनसंपत्ती बाबतीत काही गोष्ट असेल ती लवकरात लवकर बरी होते आणि तुम्हाला त्यातनं भरपूर असे रिझल्ट्स मिळतात. त्यानंतर कमळगट्ट्याच्या माळेवर कमलात्मक मंत्राचा म्हणजे बीज मंत्र म्हणजेच कमलात्मक मंत्राचा जप तुम्हाला दररोज तुम्हाला करायचा आहे. एक माळ तरी तुम्हाला रोज करायची आहे. कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा क-, हा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे किंवा श्रीम हा सुद्धा बीज मंत्र आहे. तर ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे कमळगट्ट्याच्या माळेच्या मणीवरच. त्यानंतर, अ, कुठलाही सण असो, दिवाळी असो, होळी असो, दसरा असो, तुम्हाला हे अनुष्ठान करायचं म्हणजे दिवाळी, दसरा, पाडवा कोणताही सण असू दे, म्हणजे अगदी आता येणारा आहे दत्त जयंती आहे, संक्रांत आहे, भरपूर असे, अ, किर्क म्हणजे आपल्या घरातली जी सण, सण असतात आपल्या घरातले, त्या दिवशी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण, विष्णू सहस्त्रनामाचं पठण आणि, अं, व्यंकटेश स्तोत्राचं पठण, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. म्हणजे एक श्रीसुक्त आणि एक पुरुषसूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र हे तिन्हीपैकी कोणतंही तुम्ही करू शकता, पण श्रीसुक्ताचं पठण हे झालंच पाहिजे जर तुम्हाला धनवान व्हायचं असेल तर. त्यानंतर दुस नववी गोष्ट म्हणजे माता लक्ष्मी आणि नारायण भगवानांची पूजा जर का रोज तुम्ही केली तर नक्कीच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहते. त्यासाठी ओम श्रीम या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि जमल्यास रोज एक कमळ तुम्हाला चढवायचा आहे. आणि तुमच्याकडे कमळ नसेल तर एक कमळाचा बी एक कमळाचं बी घेऊन या, म्हणजे कमळगट्ट्याचं बी घेऊन या आणि रोज ते चढवा. ते रोज तुम्हाला लक्ष्मीनारायणावर लक्ष्मीनारायणांना अर्पण करायचं आहे किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. एक बी रोज तुम्ही त्यावर पूजा करून तुम्ही अर्पण करू शकता. शेवटचा उपाय म्हणजे महालक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. दर शुक्रवारी तुम्ही करू शकता, पौर्णिमेला तुम्ही करू शकता, अमावस्येला तुम्ही करू शकता, कारण हे दिवस देवाचेच असतात असं काही नाही, पण शुक्रवारी शक्यतो केला तर लक्ष्मीनारायणाचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तो म्हणजे उसाच्या रसाने. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने त्याचे अतिउत्तम असे प्रभावी रिझल्ट्स आपल्याला मिळतात असं म्हणतात आणि त्याने माता लक्ष्मी लवकर आनंदी होते, प्रसन्न होते आणि आपल्यावर तिचा आशीर्वाद कायम ठेवते. या दहा गोष्टी नक्की आवर्जून करा, लवकरच तुम्हाला धनप्राप्ती, धनवान तुम्ही होण्यात म्हणजे नक्कीच व्हाल. काही गरिबी असेल, काही दरिद्रता असेल, लवकरच निघून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.